तर बघू शकता लक्ष्मी मातेचं पूजन संपन्न झालेलं आहे. पूजा केली, कथा वाचवली, आरती केलेली आहे आणि नैवेद्य थाळी आणखीन बनलेली नाही. म्हणजे आज नैवेद्यामध्ये मी शिरा बनवणार आहे आणि स्वयंपाकाची इकडं <laughs> सुरुवात झालेली आहे. म्हणजे गुरुवार आहे तर मॉर्निंगला देवपूजा वगैरे होती, तितकं स्वयंपाकाचं तामझाम नव्हतं किचनमध्ये मॉर्निंगला, पण या वेळेमध्ये मात्र स्वयंपाकाची घाईगडबड सुरू झालेली आहे. तर आज भाजीमध्ये मी बनवत आहे ग्रेव्हीची भाजी, म्हणजे खूप छान बनते. जेव्हाही काही ऑप्शन नाही आहे किंवा सुचत नाही की काय भाजी बनवायची किंवा पाहुणे आलेले आहेत त्यावेळेत आपल्याला सुचत नाही की काय भाजी बनवायची, त्यावेळेत आपण ही भाजी बनवू शकतो. आणि यामध्ये पनीर जर आपल्याला टाकायचं असलं ते पण टाकू शकतो, पण इथे पनीर भेट भेटत नाही आहे मला. <laughs> तर कधीतरी बघा पनीरची भाजी खावीशी वाटली ना तर माझी अपेक्षा राहूनच जाते, कारण इकडे पनीर भेटतच नाही आहे. घरच्या घरी बनवलं तितकं व्यवस्थित बनत नाही आहे, म्हणून मी प्रयत्न करत नाही. एक दोन वेळा प्रय प्रयत्न केलेला होता पण तितका व्यवस्थित ते पनीर झालेलंच नव्हतं, एकदम फुटर फुटर असं झाले होतं. जसं आपण मार्केटमधून आणतो ना तशा पद्धतीने घरच्या घरी होतच नाही आहे, त्यामुळे आणि इथं भेटत नाही आहे. हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर असं ताई ही भाजी जी आहे ना खूप छान बनते, म्हणजे पनीर टाकण्याची गरजही नाही आपल्याला, इतकी टेस्टी बनते. तर इकडं संग संग वरण पण बनवत आहे मी आणि ही भाजी पण बनत आहे. भात, चपाती, भाकरी हे सगळं बनवायचं आहे. म्हणजे दीपक आहे, योगेश, डेनिस सगळेजण आलेले आहेत आणि त्यांची आवडती भाजी आहे ही. तर इकडं मी काय केलेलं आहे, कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, कांदा टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे थोडा वेळ मी सॉफ्ट होईपर्यंत. नंतर यामध्ये टाकले सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे आणि हिरवी मिरची पण टाकू शकता आपण यामध्ये, त्यानं पण टेस्ट खूप छान येतो. नंतर मी ती पण टाकलेली आहे. तर हिरवी मिरची भाजून मी पेस्ट बनवून ठेवलेली होती, तर ती मी अर्धा चमचा टाकली, कारण अगोदरच मी लाल मिरची पावडर जास्त टाकलेली होती आणि योगेशला तिखट जास्त चालत नाही. जसं आपण घरी जेवण करतो ना थोडीशी झणझणीत भाजी असते, पण योगेशला सवय नाही आहे, त्यामुळे थोडीशी मी सपक म्हणजे फिकी भाजी बनवत आहे, पण खूपच छान टेस्ट या भाजीला आलेला होता. तर सगळे मसाले टाकले, हिरवी मिरची पेस्ट टाकली आणि थोडा वेळ मी झाकून ठेवले, म्हणजे टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत झाकून ठेवायचा आहे आणि मसाले पण व्यवस्थित भाजले जातील. आणि तोपर्यंत मी इकडं कुकरमध्ये एक ते दीड वाटी डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवलं आणि डाळीच्या डबल पाणी टाकलेलं आहे आणि कुकरला दोन तीन शिटा होतील तोपर्यंत इकडे ही ग्रेव्हीसाठी हे जे मसाला आपण बनवायला ठेवले तो पण बनवून तयार होईल. आणि इकडे माझी बडबड चालू आहे, म्हणजे मावशी आहेत, वेदिका आहे, म्हणजे यावेळेस घर भरलेलं आहे. खूप छान वाटत आहे. सकाळपासून संध्याकाळ कशी होत आहे ना या कामामध्ये अजिबात कळत नाही. जेव्हा घर भरून व्यक्ती असले ना बोलण्यामध्ये या कामामध्ये वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. खूप छान वाटत आहे. दीपक आल्यापासून तर इतकं छान वाटत आहे ना खरं. दीपक संग जेव्हा मी बोलत बसते ना, गप्पा मारत बसते, त्यावेळेत वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. असं वाटतं की हे दिवस इथंच थांबून राहावे, हे दिवस संपूच नाही.
कारण दीपकला जास्त दिवस सुट्टी नाही आहे, त्यामुळे असं वाटतं ना की हे दिवस, हे जे टायमिंग आहे इथंच थांबावं, हे संपू नये आणि हे दिवस जाऊ नये. खूप छान वाटत आहे आता मला भरलेलं घर आणि सगळ्यांची बडबड दिवसभर छान वाटतं. कसा वेळ जातो सगळ्यासोबत अजिबात कळत नाही आहे. तर इकडं हे जे मी मसाला बनवलेला होता, हे टॅमॅटो कांदे छान सॉफ्ट झालेले आहेत, मसाला पण व्यवस्थित भाजलेला आहे आणि अधूनमधून मी परतूनही घेतलेला आहे. तर आता हा मसाला तयार झालेली ग्रेव्ही बनवण्यासाठी आणि इकडे मी डाळ पण ठेवलेली आहे आणि एका वेगळ्या कढईमध्ये पाणी घेतलं आणि थोडीशी चिंच टाकलेली आहे यामध्ये वरणासाठी. जसं तुम्ही म्हणता की टॅमॅटो टाकून तू वरण बनवा जा, पण ते म्हणजे एक सवय झालेली आहे चिंच टाकल्याशिवाय वरण जे आहे ना ते जसा टेस्ट आपल्याला लागतो ना तसा येत नाही आहे, म्हणून मी चिंच टाकते. म्हणजे मला आहे पित्ताचा प्रॉब्लेम, पण सगळ्यांचा विचार आपल्याला करावा लागतो, स्वतःचाच करून चालत नाही आहे. आणि सगळ्यांना अशी सवय आहे ना की त्यामध्ये चिंच टाकल्याशिवाय त्या वरणाला चव येत नाही आहे. तर चिंच मी थोडंसं पाण्यात टाकून उकळावून घेतलेला आहे, म्हणजे पूर्णपणे पल्प निघून येतो. आणि इकडं जे मसाला मी तयार केलेला आहे ते पण व्यवस्थित गार होण्यासाठी मी एका ताटलीमध्ये पसरवलेलं आहे, लवकर गार होईल, कारण गुरुवारी ना थोडंसं म्हणजे लवकर येतात हे घरी आणि सगळ्यांचं जेवण एकत्र होतं, म्हणून थोडंसं लवकरच मी स्वयंपाक बनवून घेत आहे. आणि तसं तर वेदिका आहे, मावशी आहेत मदतीला, तर बघा जास्त माझी धावपळ होत नाही. अगोदर वाटत होती खूप धावपळ होणार, कारण सगळेजण आलेले आहे, दीपकला भेटण्यासाठी येत आहेत, पाहुणे येत आहेत, पण तसं काही नाही, सगळ्यांनी एक एक कामं आवरून देत आहेत. म्हणजे जसं लसूण सोलणं, कांदा चिरणं, सगळे चिरण्याची कामं, जी ही भाजी तयार असते सगळी मावशी करून देतात. वेदिकाही किचनमध्ये खूप सारी माझी मदत करते, तर जास्त वेळ मला लागत नाही, झटपट स्वयंपाक होतो. तिकडं मसाला गार होत आहे तोपर्यंत मी शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत, म्हणजे शेंगदाण्याचा कूट संपलेला होता, वाटण केलं आणि मी तसंच डब्यात ठेवलेलं होतं, ते पण एका वेगळ्या डब्यामध्ये मी भरून ठेवलेलं आहे. कारण जेव्हा आपण भाज्या बनवतो त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकत असतो आणि जेव्हाच्या तेव्हा तयार करून घेणं थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणजे वेळ खाऊ काम होतं ते. तर मी काय करते, जेव्हा एक खाली वेळ भेटतो ना शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवत असते, म्हणजे जेव्हा काय भाजी बनवायची आहे पटकन आपल्याला ते भेटून जातं. तर इकडं वेदिकाला काजूही काढायला सांगितलेले आहेत, म्हणजे जे आम्ही कॅन्टीनला गेलो होतो, मिलिटरी कॅन्टीनला, तर तिथून येते वेळेस आम्ही काही ड्रायफ्रूट वगैरे घेऊन आलेले होतं. पिस्ता आहेत, काजू आहेत, बदाम आहेत, हे सगळं. तर काजू मी काढायला हवेत, कारण काजू मला आता भाजीमध्ये टाकण्यासाठी लागणार आहेत. तर वेदिकानं काजूही काढून ठेवले, थोडंफार भाजीसाठी वेगळे ठेवलेले आहेत. आणि इकडे हे जे मसाला आहे व्यवस्थित गार झालेला आहे, तर छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडासा मसाला टाकलेला आहे, म्हणजे हे मसाला जास्त प्रमाणात आहे, तर तीन बॅचेसमध्ये हा मसाला मी इकडे वाटण करून घेतलेला आहे. तर एकदम बारीक आपल्याला हे वाटण करायचं आहे, एकदम पेस्टच बनवायची आहे याची, तेव्हाची भाजी छान आळवून येते आणि खूप छान टेस्टी लागते. जेव्हाही आपल्याला सुचत नाही की काय बनवायचं, ऑप्शन काही नाही, त्यावेळेस आपण हे बनवू शकता. खूप छान टेस्टी बन बनते. कधी बनवून बघा आणि मग सांगा मला की कशी बनलेली होती. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस जास्त स्वयंपाक नसतो, त्यावेळेस ना म्हणजे जास्त काही बनवलं खपत नाही आहे, तर त्यावेळेस आपण हलकं फुलकं किंवा थोडंसं काही बनवतो, मग त्यावेळेस आपण ही भाजी बनवू शकतो. खूप छान टेस्टी लागते.
तर इकडं हे जे मसाला मी वाटण करून घेतलेला आहे. अगोदर तर मी तसंच वाटलं, नंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे आपण अगोदरच पाणी टाकलं तर इतकं व्यवस्थित ते वाटलं जाणार नाही आहे, म्हणून अगोदर मी तसंच वाटलं आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि वाटण केलं, एकदम छान पेस्ट बनलेली आहे. तर तीन बॅचेसमध्ये हा मसाला मी इकडे वाटण करून घेतलेला आहे. तर मसाला वाटून झालेला आहे पूर्णपणे. आता पटकन आपल्याला तडका द्यायचा. आता जास्त तामझाम नाही आहे यामध्ये, झटपट ही भाजी बनवून तयार होते. तोपर्यंत मावशी इकडं कणिक मळून देत आहेत, म्हणजे जी ही कामं आहेत बसून करण्याची ते मावशी करून देतात, म्हणून मला जास्त वेळ किचनमध्ये लागत नाही, झटपट माझी किचनची कामं आवरली जातात. तर झालेला आहे शेवटचा बॅच मी अशाच पद्धतीनं वाटण करून घेते आणि वेदिका पण आहे मदतीला, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही, जास्त तामझाम नाही. नाहीतरी कसं होतं ना, गुरुवारच्या दिवशी ना संध्याकाळच्या वेळेत थोडंसं तामझाम होतं, प्रसाद बनवायचा असतो, परत त्यांना सगळं आवरून द्यायचं असतं आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यामुळेही म्हणजे पूजा करणं आणि कथा वाचवणं त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. पण काही नाही, आज खूप लवकर मी सगळी कामं आवरलेली आहेत. तर इकडे बघू शकता पूर्ण मसाला मी वाटण करून घेतलेला आहे आणि तोपर्यंत इकडे डाळ पण शिजून तयार झालेली आहे. कढई ठेवली आहे गॅसवरती, म्हणजे अगोदर या भाजीला तडका देते, कारण पसारा खूप सारा झालेला आहे. जसं आपण भाजी बनवतो त्यावेळेला मसाल्याचे डबे हे ते खूप सारे होऊन जातात आणि त्यामुळे पसारा खूप वाढतो किचनमध्ये. तर जेव्हाच्या तेव्हा मी हा पसारा आवरत जाते, म्हणून किचनमध्ये जास्त पसारा होणार नाही आहे. आणि पसारा होतो भाजी होईपर्यंत, एक वेळा भाजी झाली की हा सगळा पसारा आपण काढू शकतो. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि संग संग इकडे मी वरणाची पण तयारी करत आहे. तर इकडे डाळ मी त्या वेगळ्या भांड्यात वेदिकानं काढलेली आहे, कारण त्याच कुकरमध्ये मला भात बनवायचं होतं. तर ते कुकर मी स्वच्छ धुवलं आणि त्यामध्येच मी इकडे भात बनत ठेवलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने केलं तर जास्त भांडे पडती नाहीत, म्हणजे खूप सारे भांडे होत आहेत किचनमध्ये. तर मी स्वयंपाक करते वेळेस काय करते, तेच तेच भांडे धुवून घेते आणि त्यामध्येच बनवते, म्हणून कमी पडत आहेत. तर कढईमध्ये मी मोहरी जिरं टाकलं आणि यामध्ये मी काजू टाकले दहा बारा, परतून घ्यायचा आहे. हलकासा काजूचा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये मी हळदी पावडर, धना पावडर टाकणार आहे. तर इकडं अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा मी धना पावडर टाकलेले आहे आणि व्यवस्थित परतून घेऊया. आणि बिलकुल थोडीशी मी लाल मिरची पावडर टाकली आहे, कारण अगोदरच मी मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर आणि थोडीशी हिरवी मिरची पेस्ट पण टाकलेली आहे. तर बिलकुल थोडीशी टाकलेली आहे, म्हणजे कलर पण छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येतो भाजीला. नंतर यामध्ये मी जी ग्रेव्ही बनवून ठेवलेली होती ते टाकलेले आहे आणि परतून घेऊया. बघू शकता जास्त तामझाम नाही आहे, पण ही भाजी एकदम छान धाबा स्टाईल बनवून तयार होते. कधी अशा पद्धतीनं <laughs> बनवून बघा. तर नंतर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे यामध्ये. तर बघू शकता एकदम छान अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण कसुरी मेथी पण टाकू शकता, छान फ्लेवर होतो त्याचा पण. पण कसुरी मेथी संपलेली आहे माझ्याकडे, तर मी फक्त अर्धा चमचा सुहाना मसाला टाकलेला आहे. भाजी बनवून तयार झालेली आहे. आता संगसंग मी वरणाची तयारी करून घेत आहे. तर इकडे मी चिंच जे पाण्यात उकळवून घेतलेली होती ते पण पाणी व्यवस्थित गार झालेले आहे. तर चिंच उकळून मी वरणामध्ये टाकलेले आहे. तर इकडे पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि इकडे ठेवलेली गॅसवरती, म्हणजे पटकन वरणाला तडका देते. इकडे भात पण बनत आहे, भाजी पण बनलेली आहे, कणिक पण मळून ठेवलेली आहे मावशीनं. तर चपाती आणि भाकरी हे सगळं मला बनवायचं आहे. आणि ताक पण मी बनवलं, तडका द्यायचा आहे, कारण मला सर्दी खूप झालेली आहे. बघू शकता माझा आवाज व्यवस्थित येत नाही आहे.
आणि आज आहे कार्यक्रम. <laughs> म्हणजे तुम्ही विचारत होता की ताई कार्यक्रम कधी आहे, तर कार्यक्रम आजच आहे. म्हणजे म्हणजे तुम्हाला वार आणि तारीख सांगेन तर वार बुधवार आहे, तारीख आहे अकरा डिसेंबर आणि आजच आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. तर इकडं वरण मी कशा पद्धतीने बनवते म्हणजे प्रत्येक वेळी मी शेअर करत आहे, म्हणजे करत असते की कशा पद्धतीने बनवते. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलेलं आहे ठेचलेला, नंतर मी कांदा टाकला, परतून घेतलं. हलकासा कांदा सॉफ्ट होऊ लागला की यामध्ये हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे. डाळीत पण टाकलेलं होतं, पण फोडणीमध्ये टाकल्यानं काय होतं, कलर खूप छान येतो, टेस्ट पण बदलतो, म्हणून मी थोडंसं फार फोडणीमध्ये टाकलेलं आहे. परतून घेतल्यानंतर मी जी आपण डाळ मिक्स करून ठेवलेली होती ते टाकले या अगोदर मी. नंतर चिंचेचं पाणी टाकलं, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर इकडं वरण बनून तयार झालेलं आहे. आणि भाजी पण वेदिकाला म्हणलं की वेगळ्या वेगळ्या भांड्यात काढ, कारण कढया खूप सारं स्पेस धरतात किचनवरती. तर जेव्हाच्या तेव्हा मी सगळ्या भाज्या ज्या आहेत ना एका वेगळ्या छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवत असते. बघू शकता एकदम छान टेस्टी धाबा स्टाईली भाजी बनून तयार झालेली आहे. त्या भाजीसोबत तुम्ही पुरी बनवू शकता, चपाती बनवू शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप छान टेस्टी लागते. तर इकडे लायटर चालत नाही, म्हणजे थोडंसंही पाणी पडलं, भिजलं ते लायटर की चालतच नाही असं झालेलं आहे. तर आतापर्यंत मी काळी डबी शोधत होते, भेटत नव्हती, तर आत्ता भेटली आहे फायनली. तर इकडं गॅस मी म्हणजे ऑन केलेला आहे. लायटर कधी चालतं कधी चालत नाही, त्याच्या मनात आल्यासारखं राहतं, कारण थोडंसंही पाणी पडलं की मग ते चालत नाही आहे. तर इकडं ठेवलेलं आहे मी शिरा बनण्यासाठी, म्हणजे <laughs> रवा भाजत ठेवलेला आहे अगोदर, आणि तिकडं ठेवलेलं मी पाणी. म्हणजे जसं रवा आपण व्यवस्थित भाजू, या रव्यामध्ये उकळतं पाणी टाकायचं आहे. खूप छान टेस्टी आणि मऊसूत खिरा सॉरी <laughs> शिरा बनून तयार होतो. म्हणजे आज ना खूप घाई गडबड आहे, त्यामुळे थोडंसं शब्दात खालीवरी झालं किंवा मी चुकीचं बोलले तर त्याबद्दल मी अगोदरच सॉरी म्हणत आहे, कारण या वेळेमध्ये मी कुठल्या घाई गडबडीत आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल, कारण खूपच गोंधळ यावेळेत, पाहुणे आलेले आहेत, कार्यक्रम चालू आहे आणि व्हॉइस ओव्हर द्यायलाही तितका वेळ नव्हता मला. तर थोडंसं व्हिडिओ डबल आले किंवा एडिटिंगमध्ये काही मागं पुढं झालं किंवा बोलण्यात काही झालं तर त्याबद्दल अगोदरच मी सॉरी म्हणत आहे. तर इकडं आमची बडबड बडबड चालू आहे. म्हणजे मी कुठेही जाऊ, किचनमध्ये असो किंवा बाहेर जाऊ किंवा वरती जाऊ, वेदिका माझ्या संगच असते की ताई काय करायचं आहे, ताई काय करायचं आहे. तिची बडबड बडबड दिवसभर चालू असते किंवा काहीतरी कॉलेजमधलं सांगत असते. छान वाटते वेदिकासोबत ना वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. म्हणजे दीपक तर आलेला आहे, त्याचा तर आनंद खूपच आहे, पण दीपक ना <laughs> घरी राहत नाही, त्याचे मित्र येतात किंवा कुणीतरी पाहुणे येतात, त्याशी बोलण्यामध्ये लागतो किंवा गॅरेजकडे जातो किंवा बाहेर जातो. तर बघा मुलांचं तसंच असतं की त्यांच्या मित्रासंगही त्यांना वेळ घालवायचा असतो, कारण जास्त दिवस सुट्टी नसतात त्याला. पण वेदिका असं आहे ना की माझ्या संगच असते दिवसभर. तर वेदिका आल्यापासून खूप खूप छान वाटत आहे मला. <laughs> म्हणजे माझा वेळ कसा जातो ना आणि कामं पण खूप झटपट आवरली जातात. जसं दिवसभर मी एकटी एकटीच फिरत असते ना, पण दीपक आल्यापासून घर भरल्यासारखं वाटतं, खूप छान वाटत आहे.
तर इकडं रवा व्यवस्थित भाजलेला आहे. नंतर मी उकळतं पाणी रव्यामध्ये टाकलेलं आहे आणि अगोदर पाणी टाकून मी शिजून घेतलेला रवा म्हणजे अशा पद्धतीने शिरा बनवला. तर शिरा गार झाल्यानंतरही छान मऊसूत बनवून राहतो, जसं की तोंडात टाकताच विरघळणारा असा शिरा बनवून तयार होतो. नंतर मी चवीपुरती साखर टाकलेली आहे, विलायची पावडर टाकलेली आहे आणि आता टाकूया तूप. तर इकडे एक ते दीड चमचा मी तूप टाकलेलं आहे. छान मिक्स केलं आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवूया. एकदम छान शिरा असा बनवून तयार होतो. आवडीप्रमाणे यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकू शकता, काजू, मनुके, पण मी काही टाकलेलं नाही आहे. बघू शकता एकदम छान असा मऊसूत शिरा बनवून तयार झालेला आहे. म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार पण आहे, सगळ्यांचा उपवास पण आहे. तर म्हटलं लक्ष्मी मातेला नैवेद्यही झालेला आहे आणि सगळ्यांचं म्हणजे काहीतरी स्वीटमध्ये <laughs> बनलेलं आहे. तर शिरा बनला, भाजी बनली, भात वरण सगळंच बनलेलं आहे अगदी अर्ध्या तासामध्ये. जास्त वेळ लागलेला नाही, कारण मदतीला सगळेजण आहेत. मावशी सगळी भाजी तयारी करून देतात, वेदिकाची खूप सारी मदत असते, त्यामुळे ना खूप झटपट झालेला आहे, जास्त वेळ मला लागलेला नाही आहे. आणि कणिक मावशीने अगोदरच मळून ठेवलेले आहे, तर पंधरा वीस मिनिट कणिक रेस्ट घेतलेले आहे. तर आता मी थोडंसं तेलाचा हात लावून आणखीन एक वेळा ही कणिक मी व्यवस्थित मळून घेत आहे, म्हणजे चपाती छान मऊसूत <laughs> बनून तयार व्हावी. तर इकडं सगळ्यांशी बोलत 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 मी किचनची कामं आवरत आहे आणि दिवसभराचं हे असंच आहे. तर चपात्या बनवूनही चालणार नाही, भाकरी मला बनवायच्याच आहे. तर अगोदर मी चपाती बनवून घेते आणि नंतर भाकरी बनवणार आहे. म्हणजे बाबा असो किंवा दिनेश पप्पा असो, त्यांना भाकरच आवडते. <laughs> तर इकडं मी अगोदर नैवेद्य बनवून घेतलेला आहे आणि चपाती बनवून घेत आहे. वेदिका बसलेली आहे किचनवरतीच, इथं तिची बडबड चालू आहे. म्हणजे तुम्ही म्हणत असता ना की दीपक दिनेश किचनवरती बसतात, आता वेदिका पण बसत आहे. म्हणजे जेव्हा मी स्वयंपाक बनवते ना त्यावेळी त्यांना काहीतरी माझ्या कानात सांगायचं असं आणि तिथंच बसून त्यांना ठीक वाटतं, तर तिथंच बसत असतात सगळेजण. तर इकडे मी चपाती लाटून घेतली, म्हणजे तीन पदरी चपाती मी बनवते, म्हणजे गार झाल्यानंतर छान मऊसुती बनवून राहते. तर पूर्ण भरून असं तेल लावलेलं आहे, थोडंसं पीठ टाकलं आणि दुमडून घेतलं. म्हणजे अशाच पण तीन वेळा मी हे चपाती दुमडून घेतलेली आहे आणि जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ मी लाटून घेतली. पॅनवरती थोडंसं तेल टाकलं, चपाती टाकलेली आहे आणि आलट पलट करत थोडंसं थोडं थोडंसं तेल लावत ही चपाती मी सेकून घेत आहे. आणि तशाच पद्धतीने मी दुसरी पण बनवून घेते आणि भाकरी बनवायच्या आहेत. तर इकडे बघू शकता एकदम छान अशी मऊसूत चपाती बनवून तयार झालेली आहे. ह्या अशाच पद्धतीने मी दुसरी पण चपाती लाटून घेते. तोपर्यंत दिनेशचे पप्पा पण येतील, मग सगळ्यांचं जेवण एकत्र होणार आहे. तुम्ही म्हणत असाल की ताई जेवण तुम्ही कधी करता, कुठं बसून करता, तर दिवसभराचं जेवणाचं काही नाही, कारण दिनेश पप्पा असतात गॅरेजमध्ये, मी असते घरी आणि सगळ्यांचं जेवण खाण्याची काही वेळ नाही आहे. म्हणजे बाबा <laughs> जेव्हा भूक लागली तेव्हा बाबा येतात, मात दिवसभर असं चाललं असतं, पण संध्याकाळी मात्र सगळ्यांचं जेवण आमचं एकत्र होतं. म्हणजे असं म्हणलं जातं की दिवसातनं एक वेळा तरी सगळ्यांनी मिळून जेवण करावं. पण दिवसभर सगळ्यांची येण्याची वेळ काही म्हणजे टायमिंग काही नाही, फिक्स नाही आहे. म्हणजे यांचं थोडंसं म्हणजे जसं काम आहे तसं हे येत असतात. आणि आजकाल तरी घरी येणं बंदच केलेलं आहे आणि मॉर्निंगला गेलं तर संध्याकाळीच घरी येत आहेत, कारण गॅरेजमध्ये कामाला मुलगा नाही त्यामुळे येणं होत नाही आहे. तर तिकडंच त्यांचं जेवण खाणं असतं. तर दिवसभराची सगळ्यांची अशी धावपळ होते. संध्याकाळी मात्र सगळ्यांकडे वेळ म्हणजे निवांत असतात, मग त्यावेळेत आम्ही सगळेजण एकत्र जेवण करतो. तर झालेलं आहे पूर्ण स्वयंपाक, चपाती, भाजी, भात, वरण, भाकरी पण मी बनवल्या. आणि अगोदर इकडं मी सगळ्यांना जेवायला वाढते, म्हणजे दिनेश पप्पा आणखीन आलेले नाही, थोड्या वेळाने येतील ते. तोपर्यंत इकडं मी दीपक, दिनेश, योगेश हे सगळेजण जेवण करतील. तर इकडं बघू शकता मस्त अशी ही काजू करी बनलेली आहे, म्हणजे काजू करीच बनलेली आहे. इतकी छान टेस्टी भाजी बनलेली आहे ना, खरंच बघा ज्यावेळेस ऑप्शन आहे त्यावेळेस जरूर बनवून बघा. वरण पण बनलेलं आहे जे सगळ्यांचं फेवरेट आहे, शिरा आहे, भात आणि गरमागरम चपाती. तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर अगोदर तर मी देवीला नैवेद्य दाखवलेले, देवांना नैवेद्य दाखवलेला आहे आणि मग सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे.